चल लवकर.
हो.
ये इकडं बस.
कधी आला होतास?
लय वेळ झाला वाट बघ, किती दिवसापासून भेट नव्हती होत. बरं झालं आज झाली ती.
तुला माहिती ना माझ्या घरी प्रॉब्लेम असतात.
असतात पण भेटायला इकडं बरं झालं मी इकडं आलतो ती.
आणि तू कसं काय आला, म्हणजे घरी काय सांगितलं?
घरी म्हणजे आलो असं तुला भेटायसाठी. घरी काय सांगायची गरज आहे तेव्हा?
बरं आहे बाबा तुझं तरी.
घरी तिला सांगितलं चाललोय मित्राकडं, काय एवढं कोण लक्ष देत नाही माझ्यावर.
बरं आहे मग काय, माझं तर तसं काय नाही, मला असं लपून छपून यावं लागतं.
बरोबर आहे तुला लपून छपून. बरं ती आपलं फिरायला जायचं होतं, फिरायला जायचा प्लॅन होता.
कधी?
तुला काहीच जमन सांग.
कधी पण चालेल. कुठे जायचं मग फिरायला?
जाऊ ना कुठंतरी, तुला जिथं जमन तिथं जाऊ. 2 दिवस जर टाईम असला ना येऊ मग तिकडे बाहेर फिरून.
चालेल, लोणावळ्याला जाऊ मग.
चालतंय बघ कर ही आपण गाडी करू चार चाकीन जाऊ फिरायला.
जा. तसं येत काय आणलंय तू?
अरे ही साडी आणली तुला.
खरंच?
बघ ना.
अरे वा, खूप मस्त आहे.
आहे का चांगली का? अरे 2 दिवस चॉईस करत होतो हिला.
<laughs> अरे वा, खूप भारी आहे, आवडली मला.
अरे दुकानातली ना सगळ्यात टॉपची साडी ही.
हा.
तो कितीची विचारलंच नाही.
कितीची?
कितीची असेल
सांग की मग, मला काय माहिती, तूच घेतली.
अरे कांद्याची अख्खी पट्टी आलेली, सगळी पट्टी घालून साडी घेतली, 40,000ची साडी आहे.
40,000?
हा मग.
बापरे, एवढी महाग?
तुझ्यापेक्षा काय अप्रूप आहे काय ती?
खरंच किती प्रेम आहे तुझं माझ्यावर.
अरे लय प्रेम करतो मी तुझ्यावर. बरं ऐक, आता ही फिरायला गेलोत ना मग ह्याच्यापेक्षा भारी घेऊ अजून एक.
हा, आपण फिरायला जाताना मी हीच घालून जाईल.
चालतं हीच घाल.
हम्म.
अख्खे 4 दिवस गेले ह्याच्यात.
हा,
शेवटी जटून जटून 4 दुकानाची हेलपट मारून ही आणली तुला.
भारी.
चांगली आहे ना?
हम्म.
खरं आवडली का?
हा.
हा, तुला गोऱ्या कलरला लय भारी वाटत नाही.
हा ना, आपण फिरायला जाताना मग मी हीच घालीन.
हा हा, नीट जपून ठेव त्याला.
हा, ठेवते आता जपून मस्त. बोल मग आता काय.
अरे काय तू काय बोला ना आता, मीच इतक्या वेळ बोलतो होतो की.
अगं बाया, काय झालं यांना? अहो काय झालं?
वहिनी बघवत नाही, बघवत नाही. काय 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 पाप केलं आयुष्यात तुम्ही?
काय?
हा?
मी आणि काय काय झालं पण?
अहो काय केलं नाही तरी तुमचा नवरा.
काय झालं यांना?
अहो काय झालं नाही, पण काय झालं असतं तर बरं झालं असतं.
म्हणजे?
असला नवरा मेल्याला बरा, काय लक्ष आहे का नाही तुमच्या नवऱ्यावर?
भाऊजी काय बोलताय तर मला कळत नाहीये.
काय म्हणजे काय म्हणजे काय? अहो वहिनी, मला सांगा तुम्ही, एखाद्या बँकेचं कर्ज काढलं तुम्ही आणि त्याचा हप्ता पतपेढीत भरलं, जमन का?
हा. हा.
एखाद्या शेळीला बोकाड झालं आणि ते बोकाड म्हशीला पाजलं, जमन का?
हा. नाही.
अहो हातात कॅडबरी असली तर बाहेर बॉब्या खाल्ल्या तर जमन का?
अहो काय बोलताय तुम्ही?
अहो तुमचा नवरा एवढ्या चांगल्या तुम्ही घरातली हक्काची बायको त्याची, बाहेर काय करतो माहिती तुम्हाला?
हा. हम्म. काय करतो?
मी नाही सांगितलं तुम्हाला.
हो पण काय करतो?
ती तुमच्या शेजारची बाई नाही का?
हा हा, ती राधाबाई.
हा, तिला साडी घेऊन आलाय नवरा तुमचा.
हा. काय?
मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हो मला एक साडी नाही कधी विचारली त्यांनी घ्यायची का काय. बघतेच मी आता, कुठे आहेत ते?
नाही नाही बघते ना, सोपं नाही राहिलं आता. आणली उद्या करून तर तुमची निम्मी स्टेट जाईन तिला.
नाही नाही, असं करून नाही जमायचं. चला भाऊजी, कुठे आहेत ते?
हक्काची दोन पोरे शाळेत गेलेत, कुणाची आहेत?
मग मस्त आमचीच आहेत ना.
आणि मग ती काय उद्या भिका मागते ना रस्त्यानी.
नाही नाही भाऊजी, बरं झालं तुम्ही मला सांगितलं. चला आपण पटकन त्यांच्याकडे जाऊ. कुठे आहेत ते आता?
गेले गेले ना असं दोन गोट टाका धरून त्याला.
आता सोडतच नाही त्यांना.
सोडूच नका तुम्ही. अहो तुम्हाला साध गोनपाट आणलंय का कधी त्यांनी?
चल.
आणि तिला 20,000ची साडी, 20,000ची. अगं बाबा 20,000, मी तर बाप जन्मी पाहिलं नाही 20,000 कधी.
अयो 20,000ची?
निमोनीचा अख्खी पट्टी त्याच्यातच जाते मला वाटतंय.
हो कधी मला मंगळसूत्र सुद्धा सोन्याचं घेतलं नाही, 20,000ची साडी.
हे खोटं आहे वय?
हा मग
माझ्याकडे घेऊन आलं तर गाण टाकायला, म्हणला मला 10,000 उसनं दे. हे सगळा पैसा तिकडे चाललाय बरं का.
अयो भाऊजी, आता माझ्या संसाराचं काही खरं नाही. चला बरं तुम्ही पहिले.
एवढी चांगली सहकारी संस्था असताना ती खाजगी संस्थांना नफ्यात चालवते, ही तोट्यात गेल्यावर काय करायचं? हा
आता मी सोडतच नाही यांना, बघतेच आता. चला चला.
गोटाच टाका गेल्या गेल्या गावात त्याच्या साखर.
बरं असं कधी बघायला भेटतंय नाही भेटतंय माहीत नाही. एक काम कर की आता थोडी का होईना त्याशी अंगाला लावून दाखव की साडी. उठ बरं, उठून दाखव.
अरे घेतली असती की नंतर.
उठ उठ, बघ अंगाला लावून दाखव.
वा वा वा, साडी घेताय का नवीन तुम्ही? नवीन दुकान बिकान टाकलं की काय सगळ्या बायांना लोकांना साड्या वाटीतात, फक्त बायको दिसत नाही तुम्हाला. आ कधी मला तर नाही घेतली साडी.
अहो वहिनी तुम्हाला काय, मला पण नाही कधी घेतली.
हा.
अहो म्हणजे साडी धोतार बितार असलं कधी नाही घेतलं.
काय ग, तुला माझाच नवरा दिसला का? तुझ्या नवरा काय तुला साड्या देत नाही?
ए बाई.
ए यार तसं काय नाही, ते लिंब गोळा केलेलं पैशाच्या ह्यात साडी दिली त्यांना.
मला नाही कधी देत, घरात राब राब राबते ना.
तुला का कपडा साड्या नाहीत काय तुला?
हा, हिलाच बरे देतात. आपण ही नवीन बिवीन देतात का कधी? स्वतः घेऊन दिली का? ह्याच्या त्याच्या आलेल्या लग्नाच्या त्याच साड्या घालते मी.
नाही नाही वहिनी, लिंब गोळा कराय 300 रुपये रोज आहे, 20,000ची साडी ही.
हो, 20,000ची कुठून दिसत ही बाई?
यो
100 रुपयाला नाही यायची अशी.
मी माझ्या कानाने ऐकले वहिनी, अख्खा बागी काय लावीन बर का यो नवरा.
हा,
900 रुपयाची ती 3 दिवसाच्या कामाचे पैसे ते. काय बोलता राव तुम्ही बहीण?
अहो पण मी म्हणते साडी दिलीच का? आणि तुला पण का माझंच नावावर भेटतो का ग?
बाई मला नाही भेटत, तोच तुम्हाला भेटायला.
अरे ती ए गपकी.
काय ऐकते मी हे?
अगं ती वाटत पडली होती साडी, मग दिली. म्हणलं तुला कशाला वाटायला पडलेली?
काय रस्त्यावर पडलेली?
हा मग हा रस्त्यावर पडलेली म्हणून हेल दिली, तुला कशाला म्हणलं रस्त्यावर पडलेली?
तुला बरं मीच दिसले रस्त्यावर पडलेली द्यायला.
नाही नाही वहिनी, आपलंच नाणं खोटे, काय करता त्याला आता. अहो नवरा नालायक निघला तुमचा.
तेच म्हणते मी, लिंबात जायला लावलेलं तुम्हाला आणि तुम्ही इकडे येऊन बसलेत का?
तसंच लिंबानीतून आलतो की मग इकडं
आणि ही काय करते आपल्या शेतात?
मी कशाला येऊ, मी तिकडे चालले होते.
हा तिकडे जायला चांगला शॉर्टकट काढलाय तुम्ही, बरा तुमचा छवी ना ह्याच्या पटांगणाहून गेला.
वाटच इथं नाही की आता.
हा मग आता कुठून जायचं काय, डोक्यावरून जायचं काय?
आता पकडल्या ना नीट बुकवान, खरं खरं सांगा. तू पण ग, थांब तुझ्या नवऱ्यालाच सांगते आता.
बाई सांग बाई, माझं काही नाही.
एक मिनिट एक मिनिट, तू कोणाच्या ऐकून बांधती मला?
कोणाच्या ऐकण्यावरून मी माझ्या डोळ्याने बघितलंय तुम्हाला दोघांना इथं. तू एवढा खोटा निघशील ना अजिबात वाटलं नव्हतं. नको खरं बोलू. ही धर तुझी साडी, ही पण नाही देणार. आणि तुझं पण आता वाटोळच करते. माझं वाटोळ केलं ना तू, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही.
अरे तू बघा परत पाच तू तुझ्याकडे बघतो आता मी काय आहे ती.
अहो वहिनी
काय गरज आहे तुला लोकांच्या चुगल्या करायची?
काय बघत
हा
नाही नाही, चुगल्या करायची म्हणजे तुला काय गरज आहे असले उद्योग करायची? हा
अरे माझं मी काय करीन, माझं मी बघन, तुला काय करायचंय? आता गेली ना माझी बायको माहेराला.
बघितलं का बायको आल्यावर कशी पलटी आणली, तुम्हाला रस्त्यात पडलेली साडी देतोय त्यो. अरा रा मी नसतं ऐकून घेतलं.
रस्ता ए रस्त्यात पडलेलं नव्हतं, रस्त्यात पडलेलं नाही साडी.
ही साडी घाल तूच बाई बाजूला.
चल चल सर मला बघून दे माझी बायको.
नाही नाही, गेल्या का नाही दोन्ही, आता बस उपटीच गावात.